दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी शिंदेगाव इथं दुपारी फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग लागली असून आगीत गोडाऊन भस्मसात झालं यात एक कामगार भाजला असून त्यास रुग्णालयात दाखल करण्यात आलं तर काही कामगार गोडाऊन मध्ये अडकल्याची भीती आहे चंद्रकांत शिवलाल विस्पुते तसंच गौरव चंद्रकांत विस्पुते राहणार देवळाली गाव यांचं शिंदे गाव इथं श्री स्वामी समर्थ फटाके नावाचं गोडाऊन आहे येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी भरून ठेवले होते आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास काही अज्ञात कारणावरून गोडाऊनला आग लागली आग लागताच फटाक्यांना त्याची झळ लागली आणि क्षणार्धात आगीनं रौद्ररूप धारण केलं दुराचे मोठमोठे लोळ दूरवरून दिसू लागले घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते अग्निशामक दल तत्काळ पोहोचलं रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसंच पथकही घटनास्थळी रवाना झाले या आगीत एक जण गंभीर भाजला असून दोन ते तीन जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त होते